सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर येत असलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिल्लोड. आवक तीनशे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे उदगीर. आवक दोन हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंच बावीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे औसा. आवक झाली बाराशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे शेहेचाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे आष्टी कारंजा. आवक दोनशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.